मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहता Sanmaan News 14. पिंपळगाव बहुला येथील ज्योती विद्यालयातील शिक्षकांची मतदान जागृतीसाठी बाईक रॅली. पिंपळगाव बहुला येथील ज्योती विद्यालयातील शिक्षकांनी महाराष्ट्र दिनी डोक्यात हेल्मेट घालून त्यावर स्टिकर लावले व परिसरातील मतदारांना मतदान करण्यासाठी जनजागृती केली. महाराष्ट्र दिनी आयोजित कार्यक्रमास नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अमिषा मित्तल, शिक्षणाधिकारी प्रवीण पाटील, उपशिक्षणाधिकारी उदय देवरे, प्रकाश आयरे, गणेश फुलसुंदर यांनी मार्गदर्शन केले. तर मुख्याध्यापक रोहित गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक रमेश कापडे, अण्णासाहेब शिरोळे, उज्ज्वला हासे, अरविंद आहिरे, उमेश गुरव, नरेंद्र सिरसाट, अरुणा बोराडे, भरत आव्हाड, राजेंद्र पाटील, संतोष शेजवळ यांनी बाईक रॅली काढली व येत्या 20 मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी नागरिकांनी मतदानाचा अधिकार बजवावा असे आवाहन परिसरात केले. Sanmaan News 14साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.